डाळ डाळ दळून घेतलेली आहे आणि त्याच्यात फक्त डाळ टाकली आहे आणि ती Welcome to my vlog Omkar Bro Wondering and my name is Kartik Sharad Kadam. आणि गाईस, आज पुन्हा एकदा रेसिपीचा व्लॉग आलेला आहे आणि आज आपण बनवून घेणार आहोत मुगाच्या डाळचे भजे. आणि त्याच्यामध्ये आम्ही दो आपला ओम दादा आणि आम्ही दोघं बन आपला ओम दादा आणि आम्ही मी पण बनवणार आहे. आम्ही दोघं मिळून ते मुगाची डाळ डाळ डाळची भजे बनवणार आहोत. आणि आता पहिला आपल्याला ते त्याच्यामध्ये टाकायसाठी आपल्याला पहिले लसूण लागल. हां, नाही ना खरे त्याच्यावर मी ते कापू शकतो. हां, आणि गाईस, ही रेसिपी मला आमच्या मम्मीने सांगितलेली आहे. म्हणजे आम्ही आमच्या मम्मी पप्पांकडूनच आहे ना, मम्मीकडूनच आम्ही जे स्पेशली हे रेसिपीज रेसिपीज आहे ना विचारून घेतो. आणि जे जे रेसिपी आम्ही बनवणार आहोत ते ते सगळेचे सगळे येणार आहे आपल्या यूट्यूबवर आणि तुम्हाला पण बघायला भेटेल की ती रेसिपी कशी आहे कशी नाही. जे न्यू आहे ते त्यांनी पूर्ण ध्यान देऊन बघा हे कसं बन कसं बनतंय आपले मुगाच्या डाळाचे भजे. आणि आणि गाईस, तुम्ही बघू शकता इथं मी आज कटिंग केलेली आहे आणि आज असं वाटतंय की थोडासा कूल बॉय वाटते, कूल बॉय. आणि गाईस, आता आता आपण पहिले आम्ही पहिले फ्रेश होऊ. फ्रेश झाल्यावरती मग आपण पुन्हा एकदा भेटू आणि ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे. आणि आपल्या ओम दादाला बघायला विसरू नका. आता आता मी फ्रेश झालेलो आहे, तुम्ही परत परत बघू शकता माझी कटिंग. आणि आता आता मी आम्ही डाळ डाळ वॉश करून घेतलेली आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला दाखवूच कशी बनणार आहे, कसं बनणार आहे आपले मुगाच्या डाळाचे भजे. त्याच्यामुळे आपण आपण लसूण लसूण घेतलेले आहे आणि बारा तेरा बारा तेरा छोटे मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपण टोपामध्ये कोथ कोथिंबीर पण टाक आहे. मग आपण ते अगोदर मिरची याच्यात टाकून दे घेऊ आणि मग आपण मध्ये दळून घेऊ. पण ज्याला ज्याला म्हणजे गो गोल गोल मिरच्या कापतो आपण, ज्याला तिखट लागता हा, मग आपण ते दळू शकतो दळू शकतो. मला तिखट लागतं त्याच्यावर मी दळून घेतोय, आणि नाहीतर मला जेवताना डायरेक्ट खाली मिरची लाग दाताखाली मिरची लागते, त्याच्यावर आपण आपण दळून घेऊया. आता तर आपण याच्या दादा कापतोय अजून तर अजून कांदे मा बघू शकता तुम्ही इथं.
दादा, आपण बनवणार आहोत ना आज रेसिपी.
हा हा आज आपण रेसिपी बनवणार आहोत. जसं की कात्री सांगितलं असणार की आज आजची स्पेशल डिश काय आहे आपल्याकडून.
आणि दादा आता कांदे कापल तवर आपण आता मी ये दा ये ऍड करून दळून घेऊ आपण स्लोली. आणि गाईस, आता आपण असं हे, आणि गाईस, याच्यात थोडंसं नॉर्मल पाणी टाकलेलं आहे आम्ही. त्याच्यामुळे आता आपण टाकू. आपण अशी डाळ दळून घेतलेली आहे, म्हणजे मीडियम मध्ये दळली, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, आणि मीडियम मध्ये दळून घेतलेली आहे. आता आपण तर आपण ही हळू काढूया. गाईस, आता तुम्ही बघू शकता आपण डाळ डाळ दळून घेतलेली आहे आणि याच्यात फक्त ती डाळ टाकली आहे आणि ती आणि हा हा तीन चम्मच आपण बेसन पीठ टाकलेलं आहे आणि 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 थोडीशी हळद. आता आपण काय करू, पहिला आता सोडा टाकू, कारण की सोड्याने आपले भजे खुशखुशीत होणार. आता आपण सोडा
गाईस, आज मी फर्स्ट टाइम किचन आता जेवण बनवायला घेतोय.
तर आपण थोडंसं करू.
आलो आहो मी ही वस्तू ठेवून.
गाईस, आता आपण एवढा सोडा घेतलेला आहे आणि त्याच्यात टाकून घेतला आहे. आणि गाईस, बाजूलाच आपलं तेल गरम होतं इथं. आता आपण टाकूया मीठ. ते मम्मीकडून शिकतोय, मिठाचा अंदाज मला जमत नाही थोडाफार. आणि आता आपण इथं फुल आणि थोडंसं आता तर आपण मीठ टाकलेलं आहे.
बस. आणि आता मी मिक्स करून घेऊ शकतो का?
आता आपण कांदे टाकूया, कांदे जे आपल्या दादूने बनवले.
मैंने काटा है, मैंने काटा है.
आता टाकून घेऊ आपण. टफ है भाई
आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया एका डायरेक्शनमध्ये. फक्त ही बात लक्षात ठेवजा की अगर काय वस्तू जास्त कमी झाली मन ते मन ही भाजी थोडी खराब होऊ शकते.
भजे.
हा भाजी सॉरी.
आणि गाईस सोडा आणि गाईस सोडा सोडा कमीच टाकायचा, कारण की त्याच्यानी त्याच्यानी भजे ऑइली होता. सोडा जास्त टाकल्यानी आपले भजे ऑइली होता, त्याच्यामुळे मग आपल्याला त्रास होणार. त्याच्यावर थोडं सोडा सोडा टाकायचा, त्याच्याने मीडियममध्ये राहतं आणि खुशखुशीत राहतं.
आणि तुम्हाला घेणार दोन तर असं मोठे मोठे नका घ्यायच्या, दोन मीडियम साईजचे कांदे घ्या.
टेस्ट यायला पाहिजे, नाहीतर आपण मोठे मोठे कांदे टाकले भरून भरून मग फक्त कांद्यांची टेस्ट येईल, भज्यांची काय पण टेस्ट नाही येईल.
गाईस, तुम्ही बघू शकता असं हे मटेरियल तयार झालेलं आहे बेटर पद्धतीने. आता मी भजी टाकणार आहे, पण हाताने नाही, कारण की मला भीती वाटते चटक्याची. च-, याच्यामुळे आपण असं चमच्यानी असं टाकायचंय. आणि माझी रेसिपी टेस्ट करायला पप्पा खास माझ्यासाठी घरी आलेले आहे, बघू शकते. आणि गाईस, तेल, अ, तेल गरम झालेलं आहे आपलं. आणि जेव्हा आपण भजे, भजे टाकतो तेव्हा, अ, तेव्हा कमी गॅस करून घ्यायचा, कारण की, कारण की आपले भजे शिजायला पाहिजे, परफेक्ट पद्धतीने शिजायला पाहिजे. त्याच्यावर आपण गॅस कमी करून टाकायचा. आता आपण भज्यां, भज्यांना बनवायची स्टार्टिंग करू. थोडीशी तरी भीती वाटतीये की काय होणार, की कसं बनेल भजे, ये भीती वाटतीये. पण जय बजरंगबली का नाम ले लो. और आणि गाईज, फर्स्ट टाइम या माझे मुगाची डाळाचे भजे, आणि या मुगाच्या डाळासाठी एक लाईक तर बनताय. तर आपण ओके, आपण इथं टोप ठेवून, ठेवून घेऊया, कारण की इथून आपल्याला जवळ पडत. तुम क्या इधर हो रहा है? आता आपल्याला काहीतरी घ्यावा लागेल, ते पण भजे काढायसाठी. आणि गाईज, आपण ब-, भजे काढायसाठी हे घेतलेलं आहे यंत्र, आणि आ-, याच्यात भजे ठेवूया आपण. आता आपण घेऊया, थोडी भीती आहे. ओके, तुम्ही एका, तुम्ही याच्यात पाच सहा भजे करू शकता. आता आपण आता एक ग्लास. आणि, आणि गाय आणि गाईस, पप्पांचे आवडीचे भजी मुगाची डाळाचे भजे भजे आहे. तर मी विचार केला की आज बनवूया मुगाची डाळाचे भजे. आणि आता आपले बघू शकता आपले भजे किती. आता याला आपण कमी गॅसवरती शिजू देऊया. अ, का-, आणि कलर पण छान येतो त्याचा. आणि गाईस, जवळ जवळ भजे तळत आहेत, जवळ तुम्हाला एक लाईक, एक लाईक प्लीज. गाईस, आज माझे भजे मला भजी आवडतात, त्याच्या माझे मजेच म्हणजे इतक्या दिवसापासून मी भजे खातोय. मी भज्यांना खूप मिस केलेलं आहे या, स्पेशली कांदे भज्यांना, कारण कांदे भजे यार, एकदम तगडे राहता. नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम मी असं असं पण विचार क म्हणजे विचार करेल की ना कांदा भजी बनवायची. आता बघू पप्पांचं पप्पांचं काय रिस्पॉन्स आहे, रिॲक्शन कसे पप्पांचं, आणि आवडले का नाही पप्पांना भजे ते विचारूया आपण. हा, आता आता काही याला झाले दोन एक दोन तीन मिनटं झालेले आहे. आता आपण थोडीशी याची फ्लेम वाढवून घेऊया. आणि ते का पण असं, कारण की भजे क्रिस्पी होणार, कुत्रुम कुत्रुम आणि क्रिस्पी होणार, मला क्रिस्पी भजे खूप आवडत आहे. आणि आता आपण याला राहू देऊया.
A few moments later.
Guys, हे भजे असे आपण काढून घेणार आहोत. माझ्या तर थोडीशी आपण तर आपण जवळ तेल तेल नित्र निथरायचं कमी होस तोपर्यंत, बंद होस तोपर्यंत आपल्याला असंच पकडून ठेवायचं. आता हे बंद झालेलं आहे. आता आपण इथं भजे टाकूया. बघा गाईस, भजे बघा. आता आपण पप्पांकडे घेऊन जाऊया आणि पप्पांचं रिॲक्शन बघूया.
वाव, भजे पाव. <laughs> आजा दादा.
पप्पा, तुम्ही खाऊन सांगा कसे बनले माझी माझ्या हाताचे भजे.
ओके, गरम गरम आहे.
पनीर पीस घेतलेला आता. बाबा सांगा कसं बनलेलं आहे?
खरं
मस्त एकदम खरंच.
पहिली वेळेस जे जे डिश ट्राय करतो एकदम. आपला दादू पण खाऊन दाखवणार आहे खाऊन दाखवणार आहे की कसे झाले आपले भजे आपल्या हाताचे. दादूने पण मदत केलेली कांदे बिंदे कापायला. कसे आहे दादू?
एकदम परफेक्ट.
हो. आणि काहीच आणि काहीच आपले भजे भजे चांगले झालेले आहे. आपले पप मुगाच्या डाळचे भजे चांगले झालेले आहे आणि आपल्या पप्पांकडून आणि आपल्या दादूकडून कमेंट भेटलेली आहे.
मुग मुगाच्या डाळची.
आणि तवर नेक्स्ट ब्लॉग पर्यंत तुम्ही या ब्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so so much for watching my this video. And तुम्हाला कसं वाटले माझे मुगाच्या डाळचे भजे ते मला पक्का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.